एक रुपयात पीक विमा योजनेत गैरप्रकार, तर योजना खरंच बंद होणार का? आणि काय म्हणाले राज्याचे कृषी मंत्री, थोडक्यात जाणून घेऊया. एक रुपयात पीक विमा योजनेवर संकटाचे ढग जमा झाले आहे. सध्या राज्यात लाडकी बहीण योजना, पालकमंत्री पद, बीडमधील घटना आणि आता पीक विमा योजनेवरून राज्यातील राजकारण तापले आहे. या योजनेत बीडमध्ये मोठ्या प्रमाणात गैरप्रकार झाल्याचे समोर आले आहे. तर काय म्हणाले आहेत कृषी मंत्री, आपण थोडक्यात पाहूया. राज्य सरकारने सर्वसमावेशक पीक विमा योजना राबवते. त्यात केंद्र सरकारच्या पंतप्रधान पीक विमा योजनेत एक रुपया भरून सहभागी होता येते. पण बीडमध्ये बोगस पीक विमा प्रकरण समोर आल्यानंतर या योजनेवरच प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. ही योजना बंद होणार अशी चर्चा राज्यभर रंगली आहे. त्यावर राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. या योजनेविषयीचा जो काही निर्णय असेल तो कॅबिनेटमध्ये घेतला जाईल, असे राज्याचे कृषी मंत्री म्हटले आहेत. तर भाजपाचे नेते सुधीर मुनगंटीवार काय म्हणतात पाहूयात. ज्या गावात असे गैरप्रकार झाले त्यांच्यावर कडक शिक्षा करण्याची मागणी केली आहे. तर एक रुपयात पीक विमा योजनेत गैरव्यवहार झाल्याचे प्राथमिकदृष्ट्या निदर्शनास आले आहे. प्रकरणात दोन दिवसापर्यंत दोन दिवसापूर्वी काही जणांवर कारवाई करण्यात आल्याची माहिती माणिकराव कोकाटे यांनी दिली. तर पीक विमा योजनेत भ्रष्टाचार होते म्हणून ते ती बंद करत असाल तर सरकारमध्ये भ्रष्टाचार होतो, सरकारही बंद करावं का, असा सवाल शेतकरी नेते विजय जावंधिया यांनी केला. एक रुपयात पीक विमा योजना बंद केली तर विदर्भासह राज्यात शेतकरी आत्महत्या वाढतील अशी भीती त्यांनी व्यक्त केली. तर पीक विमा योजना राज्यात अशीच सुरू ठेवण्याची मागणी त्यांनी केली आहे. तर मित्रांनो, शेतीविषयक ताज्या घडामोडी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.